तो प्रांजल केवलकर प्रकरणात सर्व सहा जे आरोपी होते त्यांचे मोबाईल जप्त मोबाईल आलेले आहेत हॉटेलमधले डी व्ही आर असतील सी सी टी व्ही असतील ते देखील जप्त केलेले आहेत तिथं पहिल्या दिवशी जप्त केलेले आहेत त्यात काही नवीन मला वाटतं काही नाही आहे प्रांजल केवलकरांचा जो दुसरा मोबाईल होता तो पण आता निकाल जप्त केलेला होता नाही मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही पण मला असं वाटतं की प्रथम जे सगळं साहित्य सगळ्या त्या पाच सहा जणांचं जप्त झालेलं होतं आणि त्यामध्ये जे ज्या सगळ्या व्हिडिओ ऑडिओ सगळे जे रेकॉर्डिंग होतं ते मान्य कोर्टासमोर पोलिसांनी ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मला वाटतं आपल्या रुपाली ते चाकणकर यांनी का का ते प्रेस घेऊन मांडलेलं आहे होतं काय काय त्यात आहे काय काय नाही त्यांनी सगळ्या पोलिसांनी त्यांना माहिती दिली आणि त्यांनी मांडलेली होती त्याच्या व्यतिरिक्त काय असेल तर मला काही माहीत नाही नाशिकचे तुम्ही आता हे झालं यार आता काय काय परत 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 आता जे पोलिसांनी सांगितलं कोर्टामध्ये माननीय न्यायालयामध्ये माननीय रुपाली तही ज्या ठिकाणी बोलले त्याप्रमाणे जवळपास चौदाशे का सतराशे सगळे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये आहे आणि अनेक मुली बिचार तरुण मुली जे आहेत त्यांना आमिष दाखवून कुठे पिक्चरचं कुठे गाण्यांचं जे कोर्टात त्यांनी दिलेलं आहे आपण जे तर सध्या त्याप्रमाणे <coughs> इतक्या मुली त्याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झालेला आहे अत्याचार झालेला आहे आता त्यातला कोण कंप्लेंट -कोण करणार आहे कोण तक्रार आहे कोण नाही आज आपण सांगू शकत नाही पण मला वाटतं एक दोन तक्रारी आपणच म्हणत आहात त्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत त्यावर आता पोलीस सगळे चौकशी करत आहेत की त्या निश्चित त्या रेकॉर्डिंगमध्ये ते आहेत का नाही आहेत काय काय नाही काय त्यांना बोलणं झालेलं आहे पण त्यात चॅटिंग पण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सगळंच त्याच्यामध्ये आहे आता मला सांगा तीनशे सरुष्ट सदुसष्ट मुली त्यात कोणी अडीचशे सांगताय कोणी तीनशे सांगताय कोणी तीनशे सरुसष्ट सांगताय मला वाटतं एवढ्या मुलींसोबत जर कोणी त्यांना विवस्त्र करत असेल आणि रेकॉर्डिंग करत असेल तर आता हा कसला भाग म्हणावा तर तुम्हीच ठरवायचं आहे बरोबर आहे की नाही ते रेणाप्पा बा का कोणते एक तिकडचे देवगोणांचे नातूक रेवण्णा आता त्यांनी एक दोन महिलेबरोबर तसं काही फोटोग्राफी केली किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं विवस्त्र करून तर त्यांना जन्मठेप झाली मग आता हा कसला प्रकार असेल ऐकत तीनशेच्या वर मुली सांगतायत हे कोर्टामध्ये दिलेलं आहे पोलिसांनी त्यामुळे मला वाटतं आज तपास सुरू आहे तपासा अंती चौकशी अंती काय जो निर्णय होईल तो होईल आज आपण त्याच्यावर टीका टिप्पणी योग्य नाही यापूर्वी केलं हे आता आकडेच एवढे आलेत ना सतराशे रेकॉर्डिंग आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे त्याने सांगले की तीनशेच्या वर वेगवेगळ्या मुली आहेत त्याच्यामध्ये तीनशेच्या वर म्हणजे मला हे रेकॉर्ड ब्रेकच कार्यक्रम आहे सगळा हा तरी पण पोलीस मला वाटतं या बाबतीत चौकशी आहेत त्याच्यावर आता एसआरटी नेमा म्हणून अशी